आज आपण 7 किलो गव्हाच्या प्रमाणामध्ये सोजी कशी काढायची, काढलेल्या सोजीची घरगुती पद्धतीनं पांढऱ्या शुभ्र शेवाया कशा करायच्या, सोजी काढण्यासाठी गहू किती वेळ ओलवायचे, किती वेळ वाळवत ठेवायचे, वाळलेले गहू केव्हा गिरणीतून दळून आणायचे, गहू ओलवण्यापासून सोजी चाळेपर्यंत किंवा पीठ मळवण्यापासून तर शेवया करेपर्यंत खूप साऱ्या टिप्सनं व्हिडिओ परिपूर्ण आहे. हॅलो नमस्कार, Vaishali's किचनमध्ये मी वैशाली तुमचं खूप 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 स्वागत करते. घरगुती पद्धतीने शेवया करायच्या असतील तर ही उपयुक्त माहिती तुमच्याकरता. तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपी सुरू करू. सुरुवातीला 7 किलोच्या प्रमाणात नवीन गहू घेतला. नवीन गव्हाची सोजी पांढरी शुभ्र पडते. याच्या उलट जुना गहू घेतला तर सोजी जास्त पडते, सोबतच पिठावर थोडीफार जास्त तांब येते नवीन गव्हाच्या तुलनेत. गव्हामध्ये काही काडी कचरा, माती, खडे किंवा ठुशा असतील तर ते चाळून घ्यायचे, व्यवस्थित असे निसून घ्यायचे. गहू स्वच्छ करून घ्यायचे. रेशनचे गहू सोडून दुसरे कोणतेही गहू तुम्ही सोजी काढण्यासाठी घेऊ शकता. हे गहू आपल्याला धुवून घ्यायचे, ओलून घ्यायचे. याच्यामधले थोडेफार गहू मी काढून घेते. उरलेल्या गव्हामध्ये पाणी व्यवस्थित बसल याकरता एक चाळणी भरून गहू मी बाजूला काढून ठेवले. आता या गव्हामध्ये भरपूर असं पाणी घालायचं. गहू बुडवून वरती पाणी आलं पाहिजे इथपर्यंत पाणी घालायचं. हे गहू आपल्याला चोळून वगैरे धुवून घ्यायचे नाही, फक्त पाण्यामध्ये ओलून घ्यायचे आहे. संपूर्ण गहू बुडून 1 इंच पाणी वरती येईल इतकं पाणी घातलेलं आहे. हे गहू आपण स्वच्छ निसून वगैरे घेतले असल्यामुळे याला खूप जास्त असे चोळायची वगैरे गरज पडत नाही. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता गव्हातलं पाणी अगदीच नितळ आहे. टोपल्यातल्या गव्हाला 1-2 वेळेस खालीवर करून घ्यायचं, म्हणजे गहू आपल्या व्यवस्थित पाण्यामध्ये भिजतील. व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या पद्धतीने या गव्हाला तळापासून खालीवर करत व्यवस्थित असं भिजून घ्यायचे. गहू व्यवस्थित भिजले पाहिजे तर सोजी व्यवस्थित छान पांढरी शुभ्र निघल. आता हे ओलवलेले गहू, भिजलेले गहू उपसून घेण्यासाठी एक मोठी दुरडी घेतली, त्यावरती साडीचा कपडा अंथरला. दुरडी नसेल तर चाळणी वगैरे घेतली किंवा कपड्यावरती ठेवून एखाद्या पातेल्यावरती ह्या कपडा ठेवला तरी पण पाणी निथळून जाईल. आता या दुरडीमध्ये ओलवलेले गहू थोडेफार असे मिक्स करत पाण्यामध्ये खालीवर करत थोडे थोडे उपसून या दुरडीमध्ये घालायचे. ही प्रोसेस आपल्याला पटापट करायची. गहू जास्त पाण्यात भिजू द्यायचे नाही, नाहीतर गहू भिजट होतील, सोजी व्यवस्थित निघणार नाही. आता अशाच प्रकारे मी टोपल्यातले संपूर्ण गहू दुरडीमध्ये काढून निथळण्याकरता ठेवते. गहू पाण्यातून उपसताना थोडंसं पाणी निथळून घ्यायचं, म्हणजे गहू पण हातातून पडत नाही, व्यवस्थित दुरडीपर्यंत येतात. ज्वारी किंवा बाजरी आपण जशी धुतो त्याच पद्धतीने हे गहू धुवून घ्यायचे.
तुम्हाला जर खूप प्रमाणात गहू ओलायचे असतील तर मोठी चाळणी वगैरे तुम्ही घेऊ शकता.
या टोपल्यातले संपूर्ण गहू मी निथळण्याकरता बाजूला ठेवते. आता लगेचच दुसरे गहू याच पाण्यामध्ये आपण धुवून घेणार आहोत. साईडला ठेवलेले उरलेले गहू याच पाण्यामध्ये आपण घातलेले आहे. हे पाणी आपल्याला एकदा बदलून घ्यायचं. त्या अगोदर हे गहू एकदा भिजून घ्यायचे, त्यानंतर पाणी बदलून घ्यायचं. या टोपल्यामध्ये भरपूर असं पाणी घातलं. सुरुवातीला जसे आपण गहू धुतले त्याच प्रकारे खालीवर करत हे गहू आपल्याला धुवून घ्यायचे आहे. धुतलेले संपूर्ण गहू एकत्र केले. 10 ते 12 मिनिटांसाठी संपूर्ण पाणी निथळण्याकरता गहू कोरडे होण्यासाठी असेच ठेवले होते.
झाकण न ठेवता, म्हणजे गव्हाला थोडीफार हवा लागल तर गहू कोरडे होतील याकरता.
दुरडीमध्ये निथळून ठेवलेले गहू साडीच्या कपड्यामध्ये साधारण 6 ते 7 तासासाठी बांधून ठेवायचे. ही प्रोसेस तुम्ही संध्याकाळी करू शकता, रात्रभरासाठी असे बांधून ठेवायचे. गहू बांधण्यासाठी सुती कपड्याचा वापर करायचा नाही. साडीच्या कपड्यामधून पाणी पटकन निथळते.
गव्हाला छान अशी हवा मिळते, गहू पटकन कोरडे होतात.
बांधलेले गहू चाळणीवरती किंवा दुरडीमध्ये ठेवायचे, म्हणजे याच्यातलं पाणी संपूर्ण निथळल. हे बांधून ठेवलेले गहू मी चाळणीवरती ठेवलेले आहे. याच्यामधलं एक्स्ट्राचं पाणी पटकन निघल. 5-6 तासानंतर गहू इथे छान असे कोरडे झालेले आहे. गहू जर कोरडे झाले नसेल तर फॅनच्या हवेखाली तुम्ही आणखी याला सुकून घेऊ शकता, म्हणजे सोजी आपली व्यवस्थित निघल. गहू जर छान सुकलेले असतील तर सोजी खूप जास्त प्रमाणात पडते. गहू ओलसर असतील तर सोजीमध्ये गव्हाचं भुसकटच जास्त येतं, त्यामुळे गहू पण छान असे वाळून सुकवून न्यायचे गिरणीत दळून आणण्याकरता. गहू वाळून घेतल्याच्या नंतर 6 ते 7 तासानंतर गिरणीतून पीठ पहा असं छान दळून आणलेलं आहे. सोजी पहा पांढरी शुभ्र पडलेली आहे. आता ही सोजी आपल्याला जराही वेळ न वाया घालता लगेचच चाळून घ्यायची. यामधलं हे भुसकट आपल्याला पटकन बाहेर काढायचं, नाहीतर पिठावरती तांब चढते. सुरुवातीला ही सोजी आपल्याला पिठाच्या चाळणीने चाळून घ्यायची. सुरुवातीला हे पीठ आपल्याला थोडं थोडं करून चाळून घ्यायचं. हे भुसकट व्यवस्थितपणे बाहेर निघलं पाहिजे. पहा, सोजी आपली नवीन गव्हाची असल्यामुळे पांढरी शुभ्र आलेली आहे. अशाच पद्धतीनं संपूर्ण सोजी चाळून घ्यायची. 7 किलो गव्हाच्या प्रमाणात किती किलो निव्वळ सोजी पडलेली आहे हे मी व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. संपूर्ण सोजी मी चाळून घेतलेली आहे. ही सोजी फक्त पिठाच्या चाळणीने चाळून घेतली. आता ही चाळलेली सोजी पुन्हा आपण चाळणीने चाळून घेणार आहोत. त्याकरिता इथे मी सोजीची चाळणी घेतली. आता ही सोजी आपण दुसऱ्यांदा चाळत आहोत. चाळणीमध्ये जेवढी सोजी मावल तेवढीच टाकायची, खूप जास्त टाकायची नाही, नंतर पीठ बाजूने खाली पडतं. ही सोजी आपल्याला अलगद हाताने चाळायची आहे, जास्त अशी तांब खाली पडली नाही पाहिजे या पद्धतीनं.
सोजी काढणं हे काम थोडंसं पेशन्सच आहे.
अलगद हातानं हे पीठ चाळून घ्यायचं. आता चाळणीमध्ये थोडासा रवा आणि वरती तांब आलेली आहे. हा रवा जर तुम्हाला टाकायचा असेल तर हे फटकून तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता
किंवा तुम्ही लाडू वगैरे करण्यासाठी पण ठेवू शकता.
सोजी पहा किती पांढरी शुभ्र आलेली आहे. अशाच प्रकारे आता मी पुन्हा एकदा संपूर्ण सोजी चाळणीने चाळून घेते.
सोजीच्या चाळणीनं संपूर्ण सोजी चाळून घेतली. आता तिसऱ्या पद्धतीमध्ये एखाद्या पातेल्याला किंवा टोपल्याला असा कपडा बांधायचा साडीचा, त्यावरती थोडंसं पीठ घालायचं. हातानं असं चोळत चोळत पीठ खाली पडतं, वरची जी तांब रवा राहिलेला असतो तो साडीवरती राहतो. तर पहा, पीठ असं छान मैद्यासारखं तयार होतं. अशा प्रकारे पण पीठ चाळल्यानं सोजी एकदम पांढरी शुभ्र येते आणि शेवया पण खूप पांढऱ्या शुभ्र येतात. त्यामुळे ही प्रोसेस पण नक्की करायची. तुम्हाला हे करणं जर किचकट वाटत असेल तर सोजीच्या चाळणीनं आणखी 1-2 वेळेस पीठ चाळून घ्यायचं, तरी देखील पीठ छान असं पांढरं शुभ्र तयार होतं. थोडी थोडी सोजी घालून हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं, बारीक एकदम मैद्यासारखं पीठ तयार करून घ्यायचं. यामधलं बारीक पीठ असं खाली पडतं, वरची जी तांब आणि रवा राहिलेला आहे तो वरच राहतो. पहा पहा आता व्हिडिओमध्ये दिसतं त्या पद्धतीचं. ही संपूर्ण प्रोसेस आपल्याला पटापट करायची, म्हणजे पटकन सोजी आपली काढून तयार होईल, खूप वेळ जाणार नाही. साडीच्या कपड्यावरती जाडसर असा रवा राहिलेला आहे तो बाजूला काढून घेते. व्हिडिओमध्ये दिसतं अगदी त्या पद्धतीचं मऊसूद असं पीठ तयार होतं. या पिठाच्या शेवया खूपच पांढऱ्या शुभ्र आणि मस्त लांबसडक तयार होतात. आता अशाच प्रकारे संपूर्ण पीठ मी चाळून घेते. 2 ते 3 वेळा चाळणीने चाळून वस्त्रगाळ करून पीठ आपलं शेवया करण्यासाठी तयार आहे. हे पीठ तुम्ही मशीनवर नेऊन लगेचच शेवया करून आणू शकता. आता आपण घरगुती पद्धतीने शेवया करतो, त्यामुळे इथे मी आता पीठ मळवायला घेत आहे. एखाद्या मोठ्या ताटामध्ये जेवढं पीठ मळवायला सोपं जाईल तेवढं पीठ घ्यायचं. पोळीच्या पिठापेक्षा थोडं जास्त मीठ टाकायचं. मीठ पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होईल अशा पद्धतीनं पिठाला चोळून घ्यायचं. पीठ पूर्ण मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मीठ व्यवस्थित असं पिठामध्ये मिक्स होईल. शेवायचं पीठ मळून घेऊ. इथे तांब्यामध्ये पाणी घेतलं. आता ह्या पिठामध्ये थोडं थोडं पाणी करून पीठ छान असं मिक्स करायचं. आपल्याला घट्ट असा उंडा तयार करायचा. पाणी हे थोडं थोडं करून घालायचं. पीठ हे आपल्याला घट्ट मळवायचं. पुरीच्या पिठापेक्षाही थोडंसं घट्ट. मळवलेलं पीठ 15 ते 20 मिनिटासाठी आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. इतक्यामध्ये पीठ आपलं व्यवस्थित भिजतं, त्याच्यामुळे उंडा आपल्याला घट्ट मळून घ्यायचा. ताटाचं कडेला लागलेलं पीठ संपूर्ण या पिठामध्ये मिक्स करायचं. इथे तुम्ही पाहू शकता एक मोठा पिठाचा गोळा आपला मळून तयार झालेला आहे. दोन्ही पायाच्या अंगठ्यामध्ये मी ताट धरून हाताने असा दाब देऊन पिठाचा गोळा छान असं मळून घेतलेला आहे. शेवयाचं पीठ व्हिडिओमध्ये दिसतं त्या पद्धतीने जर दाब देऊन मळलं तर शेवया चवदार आणि लांबसडक तयार होतील. छान असा घट्ट पिठाचा गोळा मळून तयार झालेला आहे. आता अशाच प्रकारे मी इथे 3 पिठाचे मोठे गोळे मळून ठेवलेले आहे. 10-15 मिनिटांसाठी मळलेल्या पिठावरती एखादा कपडा झाकण टाकून पीठ भिजण्यासाठी ठेवायचं. 15-20 मिनिटांनंतर हे पीठ भिजवलेलं मी ताटामध्ये घेतलेलं आहे. आता या पिठाला आपल्याला छान असं हाताने दाब देऊन हे पीठ आणखी 1-2 मिनिटं छान असं मळून घ्यायचं. या कणकेमधला थोडासा असा पिठाचा गोळा मी सेपरेट केला. हा गोळा आपल्याला पुन्हा असा मळून घ्यायचा. आता याचे पण आपल्याला दोन भाग करायचे आहे. हे पीठ पुन्हा आपल्याला हाताने असं थोडं मळून घ्यायचं. याचे दोन भाग केलेत मी. शेवयाच्या मशीनमध्ये कणिक भरण्या अगोदर ही कणिक व्यवस्थित मळून घ्यायची. असं पीठ मळल्यामुळे दोन्ही हाताच्या अंगठ्याने थोडासा दाब दिला की हे पीठ मशीनमध्ये पटकन जाईल.
तेल होतं ना, तेल नाही तुझं
त्या शेवयाच्या मशीनला थोडंसं तेल लावून घेतलं.
मशीन मध्ये काय दिसायले?
तेलामुळे हे पीठ मशीनला चिटकणार नाही.
काय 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 काय
मशीन एखाद्या फळीला अशी लावून घ्यायची. तर या मशीनमध्ये थोडं थोडं पीठ आपल्याला असं घालत दोन्ही अंगठ्याच्या साहाय्याने आतमध्ये खोचायचं आहे.
खाली नाही, फिरव ना.
वरती मशीनचा हँडल फिरवलं की हे मशीन पीठ आतमध्ये छान अशी ओढते. या मशीनला 2-3 प्रकारच्या चाळण्या असतात, तर सर्वात बारीक चाळणी इथे मी लावून घेतली.
खाली ओढ. लाकड.
शेवया करताना फॅनची हवा किंवा तुम्ही हवेशीर ठिकाणी बसून ह्या शेवया करू शकता. फॅनच्या हवेमुळं ह्या पटापट सुकतात. शेवया पहा तुम्ही किती छान पांढऱ्या शुभ्र आणि लांबसडक तयार होतात. शेवया आपल्याला करताना थोड्याशा सुकू द्यायच्या, म्हणजे तोडण्याची घाई करायची नाही. याचे पदर पूर्ण वेगवेगळे झाले पाहिजे, थोडे सुकलेले पण पाहिजे. आता शेवया तोडताना आपल्याला संपूर्ण शेवया तोडायच्या नाही, अर्ध्या भागामधून तोडून घ्यायच्या, म्हणजे अर्ध्या पुन्हा आपल्या व्यवस्थित खाली येईपर्यंत सुकतात.
थांब ना.
तोडलेल्या शेवया थोड्याशा पांगून आपल्याला हवेला सुकत ठेवायच्या आहे. संपूर्ण प्रोसेस आपल्याला फॅनखाली किंवा हवेशीर ठिकाणी करायची. आता अशाच प्रकारे संपूर्ण शेवया मी ओळून घेते, करून घेते.
घेतलं ते मी.
अशाच प्रकारे संपूर्ण शेवया ओळून घेतल्या. शेवया ओळल्याच्या नंतर एखादा घंटा असंच फॅनखाली सुकून घ्यायच्या. त्यानंतर 3 ते 4 ताससाठी ह्या उन्हामध्ये छान सुकून घ्यायच्या. व्यवस्थित अशा वाळल्या पाहिजे, याला आळेजाळे वगैरे होत नाहीत वाळल्याच्या नंतर. छान अशा उन्हात वाळल्याच्या नंतर ह्या शेवया तुम्ही 1-2 वर्ष हवाबंद डब्यात ठेवू शकता. 7 किलो गव्हाची निव्वळ सोजी 5 किलो पडलेली आहे. 2 किलोमध्ये वरचं भुसकट आणि रवा तयार होतो. एक 4-5 तास ऊन दिल्याच्या नंतर शेवया पहा खणखणीत वाळलेल्या आहे. अशा शेवया तुम्ही हवाबंद डब्यामध्ये वर्ष 2 वर्षासाठी स्टोअर करू शकता. तुम्हाला माझे रेसिपीचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.